मिरजेत नशेसाठी वैद्यकीय औषधं, इंजेक्शन्स आणि गोळ्यांचा वापर, विक्री, साठा करणाऱ्या तिघांच्या टोळीला अटक. 14,46,641 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. नशेखोरीसाठी वैद्यकीय औषधी, इंजेक्शन्स आणि गोळ्यांचा साठ्यांचा वापर करून विक्री करणाऱ्या तिघांच्या टोळीला अटक करून त्यांच्या ताब्यातल्या 14.5 लाखाचा मुद्देमाल महात्मा गांधी चौक पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, मिरज शहर आणि उपनगरात अलीकडच्या काही महिन्यात नशेखोरीचं प्रमाण वाढलंय. वैद्यकीय औषधी, इंजेक्शन्स आणि गोळ्या ह्या मेडिकल्समधून सर्रास डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय मिळू लागल्या आहेत. तरुण दिवसेंदिवस व्यसनाधीन होत चाललाय. हे लक्षात घेऊन पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मिरज इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसरात दोघे जण नशेसाठी वापरण्यात येणारी वैद्यकीय औषधी, इंजेक्शन्स आणि गोळ्या बेकायदेशीररित्या विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती गोपनीय खबऱ्यामार्फत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना मिळाली होती. पोलीस ठाण्यातल्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या माध्यमातून त्यांनी सापळा रचला. यावेळी उद्यानाजवळ दोघे संशयितरित्या पिशवी हातात घेऊन थांबले होते. त्यांना पळून जाण्याची संधी न देता पोलिसांनी दोघांना पकडलं आणि चौकशी केली. यात त्यांच्या ताब्यातल्या पिशवीची झाडाझडती घेतली. यामध्ये पिशवीत 6,16,641 रुपये किमतीची वैद्यकीय औषधी, इंजेक्शन्सच्या बाटल्या, मेफेंटामाइन आणि गोळ्या, तसंच त्यांच्या ताब्यातली चारचाकी आणि एक मोटरसायकल वाहन 6,30,000 असा एकूण 14,46,641 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांनी दोघांना अटक केली असून अटक केलेल्यात रोहित अशोक कागवाडे वय 40, राहणार शामरावनगर सांगली आणि ओमकार रवींद्र मुळे वय 24, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी विश्रामबाग सांगली अशी आहेत. या दोघांकडे आणखी चौकशी केल्यानंतर त्यांच्या टोळीतला तिसरा आरोपी अशफाक बशीर पटवेगर वय 50, राहणार पत्रकारनगर सांगली याला देखील सांगलीतून अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे करतायत. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप गुपे, उप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, मिरज विभागाचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पोलीस ठाण्यातल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी ही मोठी कारवाई केली आहे. Artha Rajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कोकडे.